नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा सर्वात मोठा पुतळा परभणीत, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान, आमदार डॉक्टर राहुल पाटील. बसस्थानक परिसरात असलेल्या लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा येथे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते पाण्याच्या बोरचे आणि रंगरंगोटीच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, विश्वनाथ गवारे, राजेश शेळके, माऊली साळवे, काँग्रेसचे प्रल्हाद अवचार, अजय बापूराव वाघमारे, नागेश खंडारे, पप्पू वाघमारे, संजय लोखंडे, अशोक शिंदे, उत्तम बोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य यांचा सर्वात मोठा पुतळा हा परभणीमध्ये बसवण्यात आला, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. येणाऱ्या पिढीला ऊर्जा देणारा आणि परिणामकारक उजाळा देणारा आहे. पुतळा परिसरात संपूर्ण काम पूर्ण होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाहीत, असे यावेळी डॉक्टर आमदार राहुल पाटील म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येने मातंग समाज बांधव उपस्थित होते.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या या परिसरामध्ये एक बोर असावा आणि या परिसराचं सुशोभीकरण व्हावं यासाठी सर्व परभणीच्या जनतेची मागणी होती. आदरणीय आमचे सिद्धार्थ भाऊ असतील, त्यांनी सुद्धा या पुतळ्यासाठी भरीव असं योगदान या निमित्तानं दिलेलं आहे. ज्यावेळेस हा पुतळा बसवण्याची गोष्ट होती त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तत्कालीन त्या आयुक्त बाई इथं येऊन उभा टाकली होती आणि पुतळा उभारण्यासाठी सक्त विरोध केला होता. तिने पोलिसांना सुद्धा तसं पत्र दिलं होतं की पुतळा इथं उभा टाकू शकत नाही. पण आपण सर्वांच्या सहकार्यानं आज महाराष्ट्रातील सर्वात मोठा पुतळ्याच्या खाली आज आपण बसलेला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आणि पुतळ्याच्या परिसरामध्ये, या स्मारकाच्या परिसरामध्ये कसल्या प्रकारची कमतरता भासणार नाही. आत्ताच
कलरच्या कामासाठी आणि बोरच्या आणि बाकी उर्वरित सुशोभीकरणासाठी आपल्या परभणीचे विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राहुल पाटील साहेबांनी त्यांच्या स्वतःच्या खर्चातून आज या पुतळ्याचं सुशोभीकरण आणि याची दिलेलं आहे. त्यांचं सर्वप्रथम आपण इथं स्वागत करूया. या पुतळ्याला आपण गेल्या एक वर्ष झालं त्याचं सुशोभीकरण आणि आपलं बाकीचे कामं राहिले होते. माझ्या सर्व बांधवांना इथं नम्रपणे सांगायचे तुम्हाला की ज्यावेळेस आपण हे पुतळा उभारणी केला आणि उभारत्या वेळेस आपल्याला अनेक अडचणी आल्या, त्यावेळेस आपल्याला राहुल पाटील साहेब असतील, बाकी परभणी जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी सहकार्य केलं आणि बाकी जणांच्या मनात होतं की इथं सुशोभीकरण का होत नाही. मला तुम्हाला इथं नम्रपणे सांगायचं की हे सुशोभीकरण आपल्याला शासनाच्या पैशातून करायचं आहे, यासाठी करायचं की आपला हा पुतळा अधिकृत शासनाचा झाला पाहिजे, त्यासाठी आपण इतक्या दिवस थांबलो, हे सुद्धा मला तुम्हाला इथे सांगायचं. आपण सर्वांना माहीत आहे की या पुतळ्याची काय काय अडचणी आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये जास्त उहापोहा करणार नाही. पण मला एक तुम्हाला सांगायचं नम्रपणे की आपण ज्यावेळेस या पुतळ्याची निर्मिती केली, हा 15 फुटाचा पुतळा जे आहे अण्णाभाऊ हे तुम्हाला मला इथं नम्रपणे सांगायचं आहे. आपला हा पुतळा ज्यावेळेस उभारला आहे त्याचं सुशोभीकरण असेल, मी आमदार साहेब आपल्यामध्ये आहेत, आपल्या विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांनी लगातार हॅट्रिक केली, त्यासाठी एकदा आमदार साहेबांसाठी जोरदार टाळ्या होत्या. आणि मी आमदार साहेबांना तुमच्या एक सर्वांचा लहान भाऊ म्हणून सांगू इच्छितो आणि एक विनंती करतो, साहेब आपण जे बोरसाठी आणि कलरसाठी जे लागणारा पैसे स्वतः कुठून दिलेत, फंडातून नाही, तुमच्या खिशातून दिलेत. पण माझी एक विनंती आहे तुम्हाला, शासनाची डीपीडीसी होईपर्यंत त्या पुतळ्याचं राहिलेलं सुशोभीकरण सुद्धा आपण स्वतः करून द्यावं, ही आमची सर्वांच्या वतीनं तुम्हाला विनंती असणार आहे. आणि या पुतळ्याचं आपण ज्यांनी सहकार्य केलं, ताकद दिली, असे शहीद लोकनेते विजय वाघमोडे साहेब हे आज आपल्यामध्ये नाहीत आणि आपला संविधान 2 मिनिटं त्यांना श्रद्धांजली द्यायची. बापूराव वाघमारे साहेब आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.